नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. हो का ही मामा बाळू मामाची मेंढर राखण्यासाठी सेवेसाठी आलेले आहेत, आहे का ना मामा?
हा हा.
कुठून आलो मामा तुम्ही?
कर्जत.
कर्जतून. तर हे सगळे भैया ही माग पाठीमाग दिसते ते ते सगळे बाळू मामाची मेंढर राखण्यासाठी आलेले ते बघा. तर मी बी आलते आज इथं. तर मामाची गाठ पडली. तर किती दिवस झालं तुम्ही ह्या सेवेत आहेत मामा?
सहा वर्ष झाले.
सहा वर्ष झालं मामा ह्या सेवेत आहेत, म्हणजे बाळूमामाची मेंढर राखते ते. तर तर भाग्य मोठं की मामाची माझी गाठ पडली आणि सेवा घडली इथं देवाची. तर मामासाठी एक आपल्याला खंडोबाचं गाणं म्हणायचंय. या इकडं, या की राव इकडं, या लागल पायाला दमाने या
या जरा, या इकडे जवळ या रे.
या इकडे जरा. ह्या काही सगळे बघा हे हे भैया हे
ए, या रे, या जवळ या. ए झेंड्यावाले इकडे.
लय लांबून लांबून आले ते बघा हे बाळू मामाचे.
जय बाळमामा.
हा
ए झेंड्यावाल्या इकडे ना,
हा असं जरा ते बाळू मामाच्या सेवेसाठी बघा कुठून आले ते लांबून.
झेंडा घेऊन ये इकडे, झेंडा घेऊन ये.
तुम्ही कुठले आहेत बाया?
बीड.
हो काही बीडहून आलेले आहेत बघा. आणि भैया तो जामखेड.
जामखेड.
तुम्ही?
जामखेड.
हा. तर बाळू मामाच्या नावाने चांगले, बाळू मामाच्या नावाने चांगले.
चांग भले, चांग भले.
तर आता खंडोबाचं गाणं म्हणते मी बर का.
म्हणा म्हणा म्हणा.
हा, यांची गाठ पडलेली व्हिडिओ बघतात माझे, त्याच्यामुळे यांना गाणं म्हणून दाखवायचे. लगा बघा लगा बघा माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, अवगाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, अन गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. लग बघ लग बघ माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, अन गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. सासू ग सासर प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी हाय मी राजाची वरानी. सासू ग सासर प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी हाय मी राजाची वरानी. थोरली ननंद माझी मोठी मायाची, गड जेजुरी जायाची, अन गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. करुणी तयारी बाई बांधल गटुड, आव करुणी तयारी बाई बांधल गटुड, अन धाकटाई धीर गाडी हाकतो या पुढ, धाकटाई धीर गाडी हाकतो या पुढ. हवस मला मोठी गड जायाची, गड जेजुरी पायाची, अन गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. अव गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. लग बघ लग बघ माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, अन गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. जेजुरी जाऊन धरील मल्हारीच पाय, गळ्यामध्ये भंडार विलास गान गाय. अव गळ्यामध्ये भंडार विलास गान गाय. हौस मला मोठी गड पायाची, गड जेजुरी जायाची, अन गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. अव गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
बाळूमामाच्या नावाने,
चांगले
बाळूमामाच्या नावाने.
चांगले.